तर आजची गुड न्यूज हीच होती किंवा नेमके आम्हाला यूट्यूबपासून पेमेंट किती मिळतो.
हम्म.
नमस्कार मित्रांनो, तर कसे आहात? मजेत असणार. स्वागत आहे सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे आम्हाला. काय सांगायचं आहे? काय चालू आहे इकडं? काय बघणं चालू आहे? नमस्कार नमस्कार.
एकादशी. नमस्कार.
काय पाहायचं कॅलेंडरवरती?
एकादशी का काय मी पाहू राहिले.
एकादश केव्हा आहे?
हो.
केव्हाची एकादश?
गुरुवार गुरुवार.
गुरुवारची आहे.
हम्म.
आणि आज थोडंसं व्हिडिओमध्ये सांगा कसं वाटत आहे तर, कारण आजचा जो व्हिडिओ आहे तो सेल्फी स्टिकमध्ये घेत आहे मी. आणि आपला व्हिडिओ डायरेक्ट मोबाईल हातात न पकडता स्टिकला लावलेला आहे आणि तो घेत आहे, शूट करत आहे. कसं वाटत आहे सांगा. क्लॅरिटी वगैरे पण आणखी दिसायला पण व्यवस्थित. मग बघितलं कधीचे एकादश?
गुरुवार.
गुरुवारचं आहे.
हम्म.
आणखी काय पान चालू आहे?
काहीच नाही मग, गुरुवारची एकादशी आहे ना काय तर.
आज काहीतरी सांगायचं आहे आपल्याला सर्वांना. अरे वा, आपला वंशू पण आलेला इकडं. वंशू इकडे नमस्कार.
काय?
नमस्कार कर.
नमस्कार.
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 आणि देव कुठं गेलेला आहे?
देव जेवू राहिला.
जेवण चालू आहे.
स्वयंपाक झाला लगे?
कोण आलेलं पाहुणे?
हं?
पाहुणे कोण आलेलं तो घरी?
हा.
साखू मावशी.
वंशूची मावशी आलेली आहे.
तर बघ कुठं बस.
हम्म, असं आहे. पाहुणे आल्या पाहुणचार असणारच आहे. सर्व चालू आहे तयार तिकडं. आणि इकडे राधिका काय करताय बाबा?
स्वयंपाक.
स्वयंपाक चालू आहे, किचनमध्येच आहे का आज पण?
हो मग.
नमस्कार.
नमस्कार.
वा वा, बघा आता किती मस्त दिसत आहे.
हां, क्लिअर दिसत.
हो,
ते टॉर्च कशाला लावलं मग?
टॉर्च थोडंसं लावला किंवा व्यवस्थित वाटणार त्याच्या हिशोबानं. फक्त एवढं की मोबाईल थोडंसं हालत आहे, पहिले कमी हालत होता.
हम्म. दूर असतं तो आहे.
हां, दूर जास्त घेतला तर हालते. गॅस चालू आहे. भाजी काय करताय पण आज?
आलूची.
आलूची भाजी.
हम्म. टेन
आणि राधिकाचं चालू होतं थोडंसं शूट वगैरे घ्यायचं.
हम्म. टेन्शन आहे ना भाजीचं.
हम्म, बऱ्याच जणांची कमेंट पण आहे किंवा राधिका शूट घेत जाईल थोडंसं.
हो, घेत जाईल ना मग. तर भाजी करायची.
आणि आज राधिकाच सांगणार आपल्याला काय आहे तर आज विशेष सांगायचं
काय सांगायचं विशेष?
काहीतरी आहे सांगायचं.
मलाही माहीत नाही.
हम्म, कारण जायचं होतं ना तुला
तुम्हाला हां, जायचं होतं, पण तुम्ही वेळेवर काय म्हटलं?
वेळेवरतीच काय झालं?
तिकडं जावं लागलं तुम्हाला.
हां, तर बघा नऊ महिने झालेले लग्नाला जवळपास.
हम्म. मग
आणखी पण आमचं मॅरेज सर्टिफिकेट बनलेलं नाही आहे. मग आता हे कसंच योग्य राहील का?
पहा बरं.
त्यासाठी काय डॉक्युमेंट तयार करावं लागणार आहे ना सर्व.
तुमचं हो मग.
मग मॅरेज सर्टिफिकेट लागेलच ना.
मग आता तुम्हाला वेळ नव्हता त्याला काय करणार आहे?
वेळ नव्हता तर दोन ते तीन महिन्यापासून प्रोसेस चालू आहे आणि जसं झालं तसं करणं चालू होतं.
आणि खूप डॉक्युमेंट्स मागत आहेत ते.
हम्म, खूप वेळ लागत आहे, त्याच्यामुळेच ते होत आहे.
हां.
तर पण होऊन जाईल लगेच.
हात दुखतोय आणि कॅमेऱ्याने.
हो का?
हां.
पण पहिल्यापेक्षा चांगला आहे ना.
हो चांगलं.
आणि ते आणखी कुठे जायचं होतं, काय घ्यायचं होतं, तयारी वगैरे करायची होती तुला करण्यात?
मला जायचं होतं कारंजाला. आता उद्याला जावं लागलं.
हां, आणि जे मॅरेज सर्टिफिकेट आहे ते पण लवकरच होणार आहे
हं.
आणि राधिकाचं पण नाव चेंज होणार आहे, तर ते पुढच्या व्हिडिओमध्ये राहणार आहे, तेव्हा सांगू आम्ही.
हो हो. डॉक्युमेंट्स चालू आहेत ना करणं?
हो.
गेलता ना आज झालं नाही का मग?
हम्म. नाही, आज फक्त ते क कोर प्रिंट वगैरे दिलं, पेज वगैरे दिलं.
हा.
आणखी
त्यानंतर त्याच्यावर सही शिक्के सर्व नोंदणी राहणार आहे, फोटो लावलेला राहणार आहे. सध्या फायली आपली जवळपास दोन महिन्यापासून फायली चालू आहे, बॉन्ड करा, हे करा, ते करा.
खूप वेळ लागतो.
हां, खूप वेळ जात आहे त्याच्यामुळेच. आणि आता होऊन जाईल, शेवटच्या टप्प्यात आलेला आहे. तर असा इकडे दोघा भावाची मस्ती चालू आहे आणि इकडे काय करणं चालू आहे का अजून तुम्हाला सोबत काय करणार तू तसा
हं. हे कशाला हे कशाला काढलं रे?
जरा
झेंडा करायचा आहे त्याला.
हां, कानातलं मळ काढलं होतं काय?
हो. आणि देऊ माहिती आहे कशासोबत खेळत होता आता?
हं.
कशासोबत खेळत होता तू?
करंजी सोबत.
करंजीचं.
करंजी सोबत नाही, करंजीचा साचा आहे ना,
हो, बरं झालं लक्ष दिलं आपल्या घरी करंजी आहेत ना.
साचा आणि करंजी आपण केलेल्या आहे त्या दिवशीच्या, तशाच राहिलेल्या आहे.
करंजी आहे ना.
अ, तुला खायच्या होत्या ना देऊ त्या दिवशी?
खायच्या खावा.
करंजी खायची का?
खाल्ले होते, खाल्ले होते, खाल्ले होते.
खाल्ल्या पण होत्या का?
हा.
ध्यान
आणखी खायच्या का
हो.
तुला? खायच्या खायच्या म्हणताय.
ऐ,
काळी बाहेर जाईल रे.
हा,
खाली फेकून येतो.
आणखी असं आहे,
काढ फेकून द्यायचं आहे.
आणखी कुठे जर जायचं होतं, अचानकच कॅन्सल झालं आमचं, शॉपिंगला जायचं होतं, कारण आज झालेली आपली यूट्यूबची पेमेंट.
शॉपिंगला. मग पेमेंट. मग काही आणलं नाही तुम्ही?
यूट्यूबची पण अगं त्यासाठीच जात होतं आपल्याला, कारण ज्याला खरेदी करायला, शॉपिंग करायला आणि काय तर स्वीट आणायचं होतं.
हां, तेच तर, पण वेळेवर. हो ना.
पण तुम्ही पाहिलं असाल की खूप सारा उशीर झालेला होता, त्याच्यामुळे कसं जाणं कॅन्सल झालं आपलं.
हम्म, हम्म. हां.
आणि आज सर्वजण पेढे वगैरे भेटणार होते असं आहे, पण ऐन वेळेवरती जाणं झालं आमचं कॅन्सल, त्याच्यामुळं दुसरीकडे जावं लागलं आणि जे डॉक्युमेंटचं काम होतं ते करून आलो ऐन वेळेवरती.
तू कुठे जात आता? हां, तेच तर. हम्म.
नाहीतर आज सर्वजण स्वीट वगैरे असतं आणि राधिकाची शॉपिंग पण झाली असती. आज ना उद्या होणारच आहे. पण आपला सर्वात जणांना प्रश्न पडला होता, खूप जण कमेंट करत होते की तुम्हाला यूट्यूबहून पेमेंट किती मिळतो, तुमचा यूट्यूबचा पगार किती आहे, का तुम्ही नुसते व्हिडिओज करता,
उद्या ना. हम्म. बरोबर आहे ना. हम्म. बरोबर आहे ना.
गाडी घेऊ का रे?
तुमचं चॅनल मॉनिटाईज झालं की नाही झालं.
हम्म.
बऱ्याच जणांचं कमेंट पण आहे.
काय?
तुमचे व्हिडिओ राहतात कंटिन्यू, मग पगार वगैरे भेटते का नाही?
हम्म, बरोबर.
कितीक भेटते?
आता आपण एवढी एवढी मेहनत करू राहिलो तर काही ना काही भेटलं पाहिजे ना.
मग
हो का?
मग
किती भेटते माहिती आहे का मग?
नाही.
तुला माहिती आहे का? हसत आहे.
नाही ना, मला कुठे माहिती.
खरं खरं बोलाच माहिती असेल तर.
नाही नाही, मला तर काहीच माहीत नाही.
नाही?
हं.
तुला माहिती आहे
अ काय काय माहिती आहे?
यूट्यूबचे व्हिडिओ,
हो.
यूट्यूबची पेमेंट.
यूट्यूबचे पेमेंट? तर असं आहे सध्या, याचं काही सांगायची इच्छा नाही आहे, पण तरी आम्ही सांगणार आहे तुम्हाला, कारण बरेच जणांचे खूप दिवसाचे लोकांचे प्रश्न आहे किंवा मग कमेंट आहे किंवा तुम्हाला पेमेंट वगैरे पडते का काही.
हो.
तर हो, आम्हाला थोडाफार पडते, किंवा जसं की घरचा किराणा, भाजीपाला याच्यावरतीच आपला भागून जाते.
बस झालं तेवढंच, आपल्याला काय पाहिजे मग, तेवढंच बस झालं.
हां,
हम्म, घर खर्च निघतो ना आपला.
घर खर्च निघाला, बस झालं.
थोडाफार जे आहे ते किचनमध्ये मदत होते सर्व,
हो.
हम्म.
हो, बस झाले मग.
आणि असंच असते, कारण बरेच जण म्हणतात की बा पेमेंट वगैरे किती, आणि आईला तर खूप खुशी वाटते पगार झाली तर, आणि खरंच आमचे पगार झालेले आहे, त्याच्यामुळे आम्ही आज खुश आहे.
हो. हो ना. बस झाले तेवढं.
आणि इकडे ऑलरेडी तयार केलेली होती पूर्ण, पण वेळेवरती स्वयंपाकाला बसावं लागलं,
तेच तर जायचं होतं म्हटलं. हम्म.
हो.
कारण खूप उशीर झालेला होता, आठ वाजत आलेले.
हो.
तेच तर.
काय
आणखी इकडं चालू, कारण जेवाचा टाईम झालेला संध्याकाळचा.
हम्म.
नाही काय नाही नाही
मग आता कंटिन्यू आपले व्हिडिओ जर असे पाहत असाल तर आपलं हां
हो.
सपोर्ट करा आम्हाला.
सपोर्ट होत जाईल, तुमच्या सपोर्टमुळेच हे झालेलं शक्य.
तुम्हाला कशा प्रकारचे पाहिजेत व्हिडिओ ते सांगत जा, जेणेकरून तशा प्रकारे व्हिडिओ बोलले जातात ना आपले.
हो, ते एक आहे, कारण व्हिडिओला कमेंट राहतात आणि बरेच जण म्हणतात की तुम कमेंट करतो आम्ही, तुम्ही उत्तर देत नाही.
हम्म, कमेंटनुसार. हां, बरोबर आहे.
तर मग त्याचं उत्तर आम्ही व्हिडिओच्या मार्फत पण देतो बऱ्याच वेळा, आणि जर शक्य झालं तर, कारण पॉझिटिव्ह कमेंट असल्या तर उत्तर द्यायला पण मजा येते, नाहीतर मग निगेटिव्ह कमेंट असलं तर मग आम्हाला पण कमेंट वाचावं नाही वाटत.
हम्म.
कोणी कशी?
आणखी बरंचसं आहे, आता यूट्यूबचं खूप सारं झालेलं आहे ना,
हम्म.
ओमभाऊचं पण तसं झालेलं आहे पुण्याला सेट सर्व, मनशावणीचं पण.
हो.
तर आजची गुड न्यूज हीच होती किंवा नेमके आम्हाला यूट्यूबपासून पेमेंट किती मिळतो.
हम्म.
तर असं आहे सर्व सांगितलेलं आज. आणखी इकडे काय चालू आहे, काटोर कुटोर काटोर कुटोर खाणं.
हां.
हो, आणखी आता आंब्याचा सीझन चालू झालेला मस्तपैकी.
आंब्याचा रस.
हो, आंब्याचा रस असते उन्हाळ्याचा,
हम्म.
गोयाना पण असते. गोयाना काय असते?
हरभऱ्याचा गोळ्यांना हरभऱ्याची
हरभऱ्याचा खोडा ना तुम्ही खाताय का? बघू दे.
हरभऱ्याची भाजी खुडून झाला आता.
झाला का?
हो.
हां, तर असं असते हरभऱ्याचा घोळाना आणि कांदासोबत भाकर वगैरे.
हो. कांदा हो.
भाकर पण छान लागते,
हाय देव.
छान लागते मस्तपैकी
आवडते त्यांना.
ते नाही ते.
हरभऱ्याचा घोळाना. आणखी त्या दिवशी आपलं हे पण केले होते, काय केलं होतं आपण नवीन विशेष भाजी, कोरडा.
कशाची? हां, करोड्याची.
चांगला होता करोडा.
<clears throat> घोळ्याना हरभऱ्याचा वेगळा, कोरडा वेगळा.
छान लागतं का ते? हां, जुन्या भाज्या छान लागतात.
हो.
हो, छान लागते.
जुन्या असतात त्या पण छान.
चला मित्रांनो, हा व्हिडिओ आपण इथं समाप्त करताय, कारण व्हिडिओ खूप मोठा होत होता आपला. कारण आज तेच सांगायचं होतं तुम्हाला की बा आज शॉपिंग खरेदी करायला जात होतं राधिकाला, पण कॅन्सल झालं, ऐन वेळेवरती दुसरे कामं निघाले.
हां. तेच.
तरी पुढच्या वेळेस राहणारच आहे.
हो.
<clears throat> जाऊ ना उद्याला गेला चालते, उद्या सुट्टीच आहे.
हो चालतेच.
उशीर झाला ना, ते कुणाला राहत होते तेव्हा.
हम्म, तेच तर.
मग एवढ्या उशिरा नाही जा वाटत, परत या आणखी स्वयंपाक करा.
नाही. हो.
आणि काल काय झालेला होता विशेष प्रोग्राम?
कशा? हां, ॲनिव्हर्सरी.
तो परवाच्या दिवसचा होता, ॲनिव्हर्सरी दादाची आणि वाढदिवस माझा.
हो.
आणि त्याच्यानंतर ते एक आपण हां हो त्या दिवशी किचनला सुट्टी भेटली होती राधिकाला.
त्या दिवशी सुट्टी होती किचनला, स्वयंपाक करायचं का नाश्ता करायला लागते ना. <laughs>
हो.
आणखी कालचा आपण ते स्टिकचा व्हिडिओ पण टाकलेला एक, कारण आज व्हिडिओ पूर्ण संपूर्ण त्याच्यावरनं शूट केलेला आहे.
हम्म, स्टिक. फायदा होतो ना त्याचा तर.
हो, आणि चांगल्यापैकी झालेला आहे आणि मस्त वाटत आहे, कारण मोबाईल हात वगैरे लागत नाही, काही नाही,
हम्म, हात पण नाही
नाही काय.
आणि व्यवस्थित होते.
दुखत.
तर असा मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय.